अडग गाई, ये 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 चिचू, हाड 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 हाड.
सुनबाई सुनबाई, मला गोळ्या खायच्या ता शुगरच्या, खायला दिग माय काय असलं तर.
तुम्हाला खायला द्यायला तुमच्या काय हात काय लोळे पांगळे झालेत का काय? जायचं कणकण जायचं करून खायचं. घरातलं काम बघू का ह्या लेकराला सावरून, लेकराला सावरता सावरता माझ्या नाकी नऊ जीव आला की. घरातलं बी बघायचं, तुम्हाला द्यायचं बी खायला करून.
अगं माय, माझ्या आता काय हातापायात अवसान हाय का ग? तरणे ताटी होते तवा कना कना करून खात होते, आता माझं वय हाय का करून खायचं?
झालं ग माझ्या आईबाईचं इवळायला चालू. मला त्या घरामध्ये नको नको झालाय. अहो अहो या बरं इकडे बाहेर जरा. अहो तुम्हाला ऐकू येते का नाही?
एवढा गळा फाडा तुला काय झालंय? बोल काय झालंय?
तिकडे तुमच्या आईला विचारा, मला विचारायला का तुम्ही? चोर ते चोरून वरून शिरजोर.
कसला चोर? चोरी वगैरे केली का आम्ही काय? तुझ्या बापाच्या घरचं काय आम्ही काय आणलं काय उचलून? काय घरदार बिरदार काय गाडी बंगला काय चोरून आणलं का आम्ही?
हे बघा, तसलं गळा फाडून मला बोलू नका. तुम्हाला जर मला नांदवायचं असेल ना, तुमच्या आई तरी ठेवायची नाही तर मला तरी ठेवायचं.
काय म्हणलीस? काय म्हणलीस?
मला मारलं ना तुम्ही, तुम्ही मला मारलंय ना, माझ्या आई वडिलांना फोन करायचा, इथं बोलून घ्यायचं तुम्हाला सांगायले. त्या म्हातारीसाठी तुम्ही मला मारलंय ना.
आवाज खाली करायला बोलू नको बाकीचं पुढचं.
नको बाबा, मारू हाणू नको माझ्यासाठी. माझी मी कुठं काळं पांढरं करते. उगं तुमच्या संसारामध्ये कशाला माझ्यासाठी उगं खीळ घालू. मी जाते निघून शिनी, नका भांडणं करू.
तुला काय करायचं ते कर, फोन लाव तुझ्या आई बापाला बोलव, नाही तुला जायचं असेल तर जा. चुकी तर खरं आमची आहे. गरीब घरची पोरगी आहे म्हणून घेतली करून, ही अशी डोक्यावर आता बसून मुतायला लागली. बघ तुला काय करायचं ते कर.
हॅलो हॅलो आई, आई मला लय मारलंय, सगळ्या घरातल्यानं मला मारलंय. लवकर ये. त्याला एवढा विचार नाही आला की लहान बाळ आईला कसं मारावं. मला नाही माहिती, तू आताच्या आता इथं ये. नाही आलीस ना तर माझं मेलेलं तोंड बघशील बघ. तुला माझी शपथ आहे, लवकर ये.
माझ्या लेकराला मारलंय होय, हे तर मुर्दा बसवला वरानं खुशाल ताण लेकरू आहे, माझ्या लेकराला अजून मारलंय, लाज नसल्यावानी हेला दाखवतोच आता माझा इंगा. ऋतुजा
आई आई लय मारलंय ग मला.
माय ग बस, माय रडू नको रडू नको. माय कुठं लागलं ग? माय माय किती काळा निळा झालंय ग माय माझ्या लेकरायला.
बघ ना, लय मारलंय ग.
अगं ह्याला लाज बी कशी वाटली नाही ग? एक ताण लेकरू हाया इतकं मोठा मारलंय माय, कसं त्याला कसं त्याच्या हातात जिजून नाहीत गे पडले, किती मोठं मारले ग माय माझ्या लेकराला.
सगळ्यांना मारलंय मला.
गबस माय, रडू नको, गबस माय, गबस. कुठे गेली ती डंगरी? कुठे गेली ती तुझी सासू म्हणणारी वाकळावानी गॅसाची? काय ती हात पाय आहेत माहित असले. माय रडू नको ग माय, गबस ग, रडू नको. तिचा मडा भतानाला बसवला वरा हो. कुठे गेली ती तुझी डंगरी? हा
ते काय इथं झोपल्या तर मला मारून मारून सगळ्यांनी मारले.
कशी झोपली बघ की. गबस माय, रडू नको. बघ कशी झोपली लाज नसल्यावानी. इतकं मारलंय, माझं लेकरू रडत बसलंय तरी ती बघ कशी झोपली पाय फाकून. माय कुशाल माझ्या सोन्यासारख्या लेकराला मारलं या. उठे नाते, काय त्या डंगरीच्या पाया चोळीत बसलीस? जा तिकडे, अभ्यासाचं काय असेल तर करा अभ्यास. उठ इथलं. अगं ए डंगरी, उठ माय, तुझी कर्तृत्वदारी बघाय आले, उठ.
अगं माईन बाई कवा आला होय? हो का माय खुशाल.
मायो काय भोळेपणा दाखवाय लागली या.
काय
माझ्या लेकीला मरणाचं मारून मायो हिचा भोळेपणा.
माय कुणी मारले व तिला? नाही की मारलं. उग कसं काय बी तुम्ही आमच्यावर आळ तुफान घ्यायला लागला.
मग का माझी तिकडे लेक रडत बसली सांगा बरं? आणि तिच्या अंगावर किती वन झालेत बघा.
अहो चापट चुपट एक अर्धी हाणली असल. नवरा बायकोचं काय असतं या? हा का तितक्याला?
माय नवरा बायकोच, आणि तुम्ही नाही का माझ्या लेकीला मारलं?
अहो नाही वहीन बाई, तुमच्या लेकीला कोणी माय लावले पाच बोट सध्या नाही याव का? माझ्या दोन लेकराचे पत माझे बोट झडून जातील, मी कशी हानीन मारीन व? अहो मला बी तिच्यासारख्या चार लेकी आहेत की, मी कशी तशी करीन, लेकीसारखं वागविते, लेकीसारखं ठेवते या. आ आणि तुम्ही म्हणायला की माझ्या लेकीला मारलं आणि माझ्या लेकीला हाणलं. मी नाही व माय हाणलं. केली असेल नवऱ्यानं चापट बुकी एक अर्धी. आता नवरा बायकोचं काय असतंय त्याच्यामध्ये? का त्याच्यात मी सारखं सारखं भाग घेतल्यानं जमत असतंय का बरं? आणि तुम्ही आला माझ्यावर ताव धरून उग पिसाळ कुत्रं पडल्यावानी पडला माझ्यावर. पोरगी अहो तुमची जरा सुद्धा ऐकत नाही, लेकराचं ऐकत नाही, माझं तर लांबच राहू द्या, पण नवऱ्याचं सुद्धा ऐकत नाही. त्याच्या बी अंगावर पिसाळ कुत्रं धावल्यावानी पडत या. काय तुम्हाला सांगावं आणि काय नाही. आम्ही उगाच आसूजा म्हणताव, काय सांगायचंय घरानं केल्यानं काय हलकं भारी होतंय का? आम्ही एका होटाचे दोन होट करीत नाहो तुम्हाला सध्या.
तुमच्या लेकानं मारलं का? कुठे गेला ते तुमचा हातभर मिशीचा लेक? अहो मी माझ्या लेकीला अजून कधी चार बोट नाहीत लावले. खुशाल तुमच्या लेकाने माझ्या लेकीला मारले का? बोलवा बरं त्याला इकडे जरा, रिंगणामध्ये दाखवते पुन्हा माझं बी त्याला. ये का हाक मारा की त्याला, मग सांगते.
नाही मारलं व माय, नाही मारलं. तुम्हाला आमचं खरं वाटत नसेल तर त्या नातीला विचारा ह्याव का. तुमची लेक काही बी सांगती रडू रडू फोन करू करू.
मोठ्या आईला जेवायला दिलं नाही म्हणून एक चापट हाणली पप्पानं, दुसरं काय नाही झालं.
बया बया बया, पाटाचं पाणी कधी बी पाटाला जाणार की. तू तरी कुठं खरं बोलणार? खानदानावर जाशील की माय तू बी.
आता बघ फोन लावते आणि काय खरं खोटं काय तुझ्या समोर सगळं काही करते.
लाव लवकर फोन तुझ्या नवऱ्याला. अगं बोल माय.
हॅलो, घरी या, तुम्हाला सांगायला माझी आई आली या. तुम्ही घरी आले तर बरं आहे, नाही तर बघा मग तुम्हाला सांगायला या. ठेवा.
गबस माय, रडू नको. कसं आहे येईन बाई, कसं कसं करायचं? कसा येईना गेलाय ग तुझा नवरा? माया बघा येईन बाई, कशी माझी लेक रडायला लागली.
आलोय आलोय आलोय.
आलोय आलोय करतच आला.
हा सांगा
बोला माय आता काय आहे ते चला.
काय झालंय बाबा?
इकडे आता हे बघ, माझ्या लेकीला किती मारलं.
हा कुठं मारले?
हा
अहो जरा नीट बोला येईन बाई, जावं हाया आव जावं बोलावं.
नाही नाही, थांब थांब, बोलू दे बोलू दे बोलू दे, थांब थांब, बोलू दे बोलू दे.
हा काय तुमच्या बोलण्याची पद्धत आहे का?
हा कुठं मारले सांगा तुमच्या लेकीला. हा मारलंय एक कानाखाली सकाळी मारले. आईला जेवायला दिलं नाही, आईला शुगर आहे तुम्हाला तर माहितीच आहे.
हा
हा मग तिला वेळेवर जेवण देणं, चहा देणं, बिना साखरेचं हे काम कुणाचं आहे? माझं आहे का सुनाचं आहे? तुमच्या तुमच्या लेकीला काय त्रास आहे मला ते सांगा ना तुम्ही.
अरे किती बी, अरे किती बी असलं पण मारायचं असतंय का? अरे तिच्या पैशी एक ताण लेकरू हाय, मग काय डायरेक्टच मारीत सुटते का? नीट समजावून सांगावं, हा शिकवावं जरा तिला चांगलं, का डायरेक्टच मारायचं?
बरं माझं ऐका,
बरं ठीक आहे, थांबा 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 एक मिनिट थांब. बरं तुमचं काय म्हणणं आहे आता? घेऊन जायचंय का?
माझ हा घेऊन जायचंय मला माझ्या लेकीला.
जा माय न्या जा.
जावा घेऊन.
आवळी ठेवा बाई, दिवळी ठेवा आणि तिथं मंदिर बांधा मोठं आणि त्याच्या ठेवा रोज पूजा करी जा
हो
हा पूजा अर्चा करीत बसा.
आणि रोज दर्शन करी जा.
करते मी. अजून मी माझ्या कधी लेकीला चार बोट नाहीत लावले, तू खुशाल तिला एक चापट मारलीस.
चालते, काय करा हो का, तुम्हाला खेटायची आमची ताकद, ए थांब जरा आई, तुम्हाला खेटायची आमची काय ताकद नाही.
काहीतरी बोलण्याच्या धारा मोळा आहे.
तुम्ही तुमच्या लेकीला सुखरूप घेऊन जा.
हा
उद्या काय झालं गेलं तर आमच्या राशीला येईल. जेव्हा तुमच्या लेकीच्या डोक्यामध्ये प्रकाश पडल तेव्हा आणून सोडा, तरी बी पुन्हा आम्ही आक्षेप करायला तयार आहोत. ओके धन्यवाद. काय बोलायचं ना? हा लागा रस्त्याला. हॅलो
चल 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 लवकर घे त्या लेकराला, चल. म्हशीच्या शिड काय म्हशीला जड असतात का? चल लवकर उरक.
ए उठ ग उठ, आपल्याला जायचं आईसोबत, कपडे भर.
अगं मम्मी उगाच कशाला ग लोकांच्या घरी जायचंय, माझी एकदा शाळा बुडती या.
चल, लय शाळा शिकून दिवा लावणार नाहीस तू, लय कलेक्टर होणार नाहीस. घर कपडे बदलून ये.
अगं मम्मी कशाला उगाच आहे का आपलं घरदार सोडून लोकांच्या घरी जायचं या, आपल्याला एका तिथं सांभाळणार आहेत का, तरी आपल्याला इथंच यावं लागत आहे.
अगं कसलं आहे तिथं माझ्या घरी, कसले तुझे भारी मामा आहेत एकाला एकटी जायचे. आणि काय लोकांचं घर आणि लोकांचं घर म्हणायला लागलीस. तुला जेवढं सांगितलं तेवढं कर तू, उगाच जीभ लढवू नको रिकामी. अगं तुला फुलात सांभाळते आणि फुलात बोलायला लागलीस.
पटपट शेण काढ. आदू तू जाऊन का नाही चारा घेऊन ये म्हशीला.
हो आदू मायला ही मै जरा दूध कमी द्यायला लागली बघ. हो राव, ती पण तर लयच कमी दिली, हिच्यापेक्षा ती लय कमी देईल.
आज तुमचं लक्षच नाही जनावरांकडे, त्यांना खायला व्यवस्थित टायमावर देत ना तुम्ही. आज ताई आली, ताई आली, ताई आली, ताई.
अरे ताई आली की तुमची, मी तिला घेऊन आली की म्हणलं होतं का नाही तिला जाऊन डायरेक्टच घेऊन येते. आणलं का नाही जाऊन लेकीला माझ्या अजून त्याच्या नाकावर टिचून म्हणलं होतं का नाही घेऊन येते. अय ती बघ.
बरं केलंस ताईला घेऊन आलीत, लय त्रास दिले होते काय त्यांनी.
मग
आता न्यायला तर येऊ दे, त्याचं टंगडच मोडतो का नाही बघ.
चला जायचं काय शेट, त्याचा एखादा पायच बी काढून आणू दा.
नाही त्याला येऊ दे इथं, तिथं आल्यास बघू त्याच्याकडे जरा.
हातान पायच काढू त्याचा. चला.
ए पिलू पिलू, उठा उठा उठा, हो का आपण मामाच्या घरी आलात. ए पिलू.
अरे ताई घाबरू नको, इथं भाव आणखीन जिवंत आहे, तुला कुठल्या गोष्टीची तर कमी पडणार नाही. हॅलो पापिया, हां ते दोन वगैरे घ्यायला होतंस ना, आता दोन नाही चार घेऊन ये. आणि ते पोरगं कामाला लावलं होतं ना, त्याला घेऊन नको कामाला बी मला काय. आता आपली ताय आली, काय टेन्शन घ्यायचं नाही. हां आहे का ना रे?
हा ताय आली आता विषय नाही.
हां ये घेऊन लवकर ये बघ.
अरे दोन काय, अरे चार चार वगैरे सांभाळायची माझी लेक हाया. कशी आहे वागीन उगा. नाद करा पण माझ्या लेकीचा कुठं आणि तिच्यासोबत तिच्या माईचा कुठं.
लागार तुम्ही कामाला, चल ग ताई तू घरी. मस्तपैकी तुला एक आता रूम स्वच्छ करून उगं देतो, टेन्शन नाही घ्यायचं कुठल्या गोष्टीचं.
भारी रूम काढ जरा तिला.
राहता भावाच्या घरी म्हशीचं शेण काढायला.
चल की नाते, चल चल चल.
काय माय ह्याला गोचड झाले तर मला तर हात सुद्धा लावू वाटणं झालाय ह्याला.
उरक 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 लवकर, माय काम केल्याशिवाय खायला मिळत नसतंय. अगं माय मला काय तुलाच एकटीला सांभाळायचं नाही, मरणाचे माझ्या माग माणसं आहेत, इथं आल्यावर कामच करावं लागतंय का तुला? आता फुकट सांभाळत बसू का? आता तुला एक तिकडं न काम करता नुसतं बसायचं होतं, आता इथं तसं नाही माय. अगं तुला हे वासरू सांभाळून, ही सत्या सांभाळून अजून दोन म्हशी सांभाळायच्या आता. हा लवकर लवकर उरकून घे आणि त्या सत्याला लवकर धु.
माय काय माझ्या राशीला आले गे माय, असं हातानं माझ्या.
काय लागलीस गुणगुण करायला? उरक लवकर, मी आले जरा.
कसं वाटायलंय मम्मीला सुखातलं दुखात येऊन.
वातावरण वेगळंच झालंय, रानामध्ये हरभरे काढून टाकले, पाऊस यायच्या आधी मोडून घ्यावं लागेल.
हरभरा झाकलं पण नाही आज. झाकाय जावं लागेल ना आता.
अगं ताई, ताई अगं सकाळपासून असंच राड आहे, तिकडे म्हशीचं शेण नाही काढलं, आणखी त्यांना वैरण काडी केलेलं नाही, त्यांच्या धारा काढायच्या राहिल्या, ती पटपट काम उरकत की सकाळ सकाळ लवकर.
बोल की भाऊ. अरे भाऊ वैरणच टाकत होते रे मी त्याला.
काय राडा केला इथं.
आणि त्याला का नाही खाल्लं की लगेच एक काम कर, त्याला एकदा धुवून का नाही साबण लावून ती गोचड जरा काढ त्याचे. ए त्याला जरा तुम्ही त्या ह्याला म्हशीला पाणी पाजा.
अरे जावर तेवढं बकेट बकेट घेऊन ये आणि पेंट दारा काढतो आता.
ए झालं का काम?
थांबा थांबा, व्हायला लागले दारा काढायला आता. तेवढं शेण काढू जा की.
आणि आद्या कोम्या उद्या सकाळी 6 वाजता जडी जायचं.
हा
ताईला येऊन किती दिवस झालं त्या हराम करायला साधी लेकराची आठवण सुद्धा येत नाही. उद्या सकाळी लवकर जायचं, त्याचा हात नाही तर पायच काढून यायचा, कळलं का?
जाऊ हो.
उरका लवकर लवकर काम.
जा जा, त्या भडकावचा हात पाय मोडून या. ती कुठे गेली? तिला बी जरा कामाला ताबला, नाहीतर तिला बी लय आयतं बसून खायची सवय लागली ती सासरकड.
मामा मामा मला 20 रुपये दे की र, मला आईस्क्रीम खायची.
आईस्क्रीम खायची? अरे रोज रोज 20 रुपये द्यायचे तुला, कुठे द्यायचे का पैसे? इथं काय बापा ठेवूया का तुझ्या? हो का रे?
मम्मी मम्मी उद्या आहे का मामा पप्पाचा हातपाय तोडायला जाणार आहे तर मी सगळं मामाचं ऐकलंय.
काय म्हणतीस?
आता अगं, कुठे चाललीस रे? तुझ्या का रडायला लागलीस?
अगं अचानक कुठं निघालीस ताई तू? अगं आम्हाला काय सांगितलं नाहीस, काय बोलली नाहीस, लेकराला घेऊन तू उन्हातानाचं कुठं निघाली?
अगं आम्हाला कशी न सांगता चाललीस मा? अगं तुझ्या जीवावर मी दोन वगैरे आणले होते की, आता ते सगळ्याला टाकून चाललीस का? काय झालंय म्हणाव?
गब्बस आहे गब्बस भाऊ, तुमच्या दोघांमुळे तर माझ्या संसाराचं सगळं वाटोळं झालं. ज्या वेळेस मी चुकले होते त्यावेळेस जर तुम्ही मला बरोबर सांगितलं असतं ना तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती, माहेरामध्ये पडून राहायची.
आता माय, आता आम्ही काय केलंय ग तुला? आता तुला चांगलं इकडे आणलंय, तिकडे मारहाण करायला लागली म्हणून आता तू आमच्यावर शिरजोर हो.
मी काय केलंय? अगं माझ्या सगळ्या संसाराची विल्हेवाट तर तू लावलीस. तुझ्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे एवढं सगळं काही घडलंय. तू जर मला काही म्हणली नसतीस ना तर मी एवढं काही केलंच नसतं, माहित आहे का? अजून म्हणते मी काय केलंय, मी काय केलंय.
ताई जरा तोंड सांभाळून बोल, तू कोणाला बोलतीस?
अरे भाऊ तू तर गबस, तू सुद्धा आईसोबत मिळून माझ्या सगळी संसाराची विल्हेवाट लावलीस. एका भावाचं कर्तव्य असतंय बहिणीचा संसार चांगला बसवायचा. तुम्ही तर दोघं जण सगळा माझा संसार उद्ध्वस्त करून टाकला आणि मला अजून उलट विचारायला लागला. ह्याच्यात का नाही चुकी कुणाचीच नाही, ह्याच्यात फक्त चुकी माझी आहे. कारण मी तुमच्यावर विश्वास ठेवला, काय तर तुम्ही अधिकाराचे माणसं आहेत म्हणून. त्यावेळेस का नाही फक्त माझ्या डोक्यात मकळ्या पडल्या होत्या. आता मला सगळं कळून आलंय. सारखा वा बाजूला माझा नवरा आणि माझी सासू माझी वाट बघायला लागले तर.
पप्पा, आई, मोठी आई,
अगं बाई गं.
बरं आहे का बाळ? कसं आहे? ते माझ्या वासराला किती दिवसानंतर बघायला लागलो माझ्या पिल्लूला. अरे माझं वासरू.
आई,
आशीर्वाद आशीर्वाद ग माय.
पाया पड.
चल बाबा माझा.
रडायचंय कशाला आता? हा आल्यावर रडत असते तर चांगलं राहायचं, करायचं, खायचं आनंदानं.
गप गप रडू नको.
सोन्यासारखं लेकरू आहे.
जा बरं.
गप माय, रडू नको आता. काय रडायचं या? लेकरू ही आहे सोन्यासारखं. कसलं राहायचं, करायचं, खायचं आनंदानं. तर तुम्ही सारखे किरकिऱ्याच करता हो न, उगाच पांढरा माळ करता. तिकडले बोलवा इकडं, इकडले बोलवा तिकडं.
हा गप बस, रडू नका आता. रडायला काय झालंय? आलीस ना तू आता घरी?
माझ्याकडून करायला मोठी चुकी झाली आहे.
तुमच्यासारखी सासू भेटायला मला सात जन्म घ्यावे लागते.
बरं बरं, राहू दे आता, रडू नको माय, रडू नको, गप आता.
हा, गपच रडू नको. माणूस हा चुकीचा पुतळा आहे आणि जो चुकी मान्य करतो तो महान असतो. ही गोष्ट लक्षामध्ये ठेवायची.
हा, खरंच आहे की.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगू तुला आई, आपल्या लेकीचं 90% नांदणं मोडणारी एकच व्यक्ती आहे, त्या मुलीची आई.
हा.
तर माझं एवढंच सगळ्याला एक नम्राची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपल्या आईकडे कधी लक्ष ठेवायचं नाही आणि आईनं सुद्धा आपल्या मुलीच्या संसारामध्ये कधी दखल द्यायची नाही.
असेल की. द्यायची नाही.
एवढाच माझा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संदेश देण्याचा उद्देश होता. सगळ्याला धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, फॉलो, सपोर्ट, शेअर करायला विसरू नका. आणि आमच्या हा जुन्या सांग कसं दिसतं ते पण आम्हाला नक्की सांगा.
<laughs>
हसायला लागले.
चला, bye bye.
Bye bye कर, Bye bye.
बाय.